नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा विषय आहे जर स्वप्नामध्ये बेडूक आला तर, म्हणजे आपण frog म्हणतो, लक्षात घ्या. काही माणसाने मला विचारलं की हा बेडूक जर स्वप्नात आला तर त्याचा अर्थ काय होतो किंवा त्याचे कोणते संकेत असतात. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मित्रांनो, स्वप्न हे आपला स्वभाव सांगत असतात, आपलं स्टेटस सांगत असतात, माझी सध्याची परिस्थिती काय, माझ्या डोक्यात काय विचार आहे. स्वप्न हे भविष्यात घडणाऱ्या घटनांचे सुद्धा आपल्याला संकेत देत असतात आणि आपल्याला व्यवस्थित स्वप्नांचा अर्थ लावता आला मित्रांनो तर आपल्याला त्याला सावध होता येतं, काही संकटं दूर करता येतात आणि काही चांगल्या गोष्टी असेल तर त्या संधी आपल्याला वाढवतासुद्धा येतात. आणि ह्याच पद्धतीने आपल्या स्वप्नात जर समजा बेडूक असं आला असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या एक लक्षात घ्या का कोणीतरी आपल्याला डुबवणार आहे, कोणीतरी आपल्याला फसवणार आहे, कोणीतरी धूर्त कपटी माणूस आपल्या मागं लागलेला आहे. अशा माणसापासून सावध राहा, कारण अशी गोष्ट तुमच्याच बाबतीत घडू शकते. कारण तुम्हाला सर बेडूक बघा कसा डूब आपण म्हणतो ना, डुबक्या मारतो वगैरे. बेडूक तुम्ही जर बघितला असेल तर पावसाळ्यात डराव डराव, एकदा पाऊस पडला का डराव डराव करतो वगैरे, आणि पुढच्या कालावधीमध्ये तो बेडूक समाधी अवस्थेमध्ये जातो, स्वतःला मातीमध्ये गाडून घेतो. आणि जेव्हा अचानक पाऊस पडला का आपण म्हणतो अरे बेडूक आले कुठून डराव डरावमध्ये, तो समाधी अवस्थेत. याचा अर्थच असा आहे मित्रांनो, अशा प्रकारचा बेडूक जर तुमच्या स्वप्नात आला असेल तर समजा आपल्याला कोणीतरी असा समाधी अवस्थेत घालणारा भेटलेला आहे किंवा भेटणार आहे आणि असा कोणीतरी आपल्याला बुडवणार आहे किंवा आपल्याला फसवणार आहे, ज्याच्यामुळे आपण 4-6 महिने उठणारच नाही किंवा आपल्याला फटका बसणार आहे एखाद्या उद्योगात, व्यवसायामध्ये, शिक्षण क्षेत्रात असेल तर तिथंसुद्धा आपल्याला कोणीतरी चालाकीने आपलं प्रमोशन रोखणार आहे. आपले शेरे वगैरे असेल तर ते अधिकारी ते आपल्याला मारणार आहेत, लक्षात घ्या, आपले लाल शेरे वगैरे जे आपण म्हणतो वगैरे. विद्यार्थी वगैरे असेल तर त्यांनासुद्धा काहीतरी फटका बसणार आहे किंवा त्यांच्याबद्दलसुद्धा छक्केपंजे होणार आहे. राजकारणी माणसाला जर असं स्वप्न पडलं असेल तर त्याला तिकीट कापणं किंवा अचानक त्याच्या नावाची चर्चा न करणं किंवा एखादी गोष्ट त्याला मिळता मिळता गेली असाही त्याचा अर्थ होऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, हा बेडूक जेव्हा तुमच्या स्वप्नात येतो ना, लक्षात घ्या, तर काहीतरी स्थित्यंतर घडणार, काहीतरी मोठी गोष्ट घडणार. परंतु याचा एकच लक्षात ठेवा मित्रांनो, चॅप्टर कपटी धूर्त, लक्षात घ्या, आणि जे डुक धरण असणारे अशा लोकांपासून सावध राहायचं. कारण याच्यामधून आपल्याला म्हणजे थोडक्यात आपण नाही का म्हणतो एखादी गोष्टी एखादी व्यक्ती आपल्या पाठीमागं लागलेली आहे तर त्याच्यापासून आपण सावध राहायचं, असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. जर तुमच्याही स्वप्नामध्ये कधी चुकून हा frog म्हणजे हा बेडूक जर आला असेल मित्रांनो तर याचा तुम्ही विचार करा, या संकेतांचा विचार करा आणि सावध राहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.